नमस्कार, आज आपण राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबत याबद्दलची जी आरची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा जी आर चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. या ठिकाणी मी <clears throat> आपल्याला ठळक मुद्द्यांचं या ठिकाणी स्पष्टीकरण देतो. आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवी या इयत्तासाठी राबवल्यास विद्यार्थ्याची शैक्षणिक शिक्षणाची अभिरुची वाढीस लागेल, त्यांचा निश्चितच विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल, तसेच विद्यार्थ्याच्या गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण देखील कमी होईल. <clears throat> विद्यार्थ्याचे मानसिक स्वास्थ्य जपले जाऊन त्यांचे उत्तम अध्ययन व्हावे या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी आपण नंतर जी आर आपल्याला शासन परिपत्रक काय सांगतो ते पाहूया. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्य वृत्ती, नेतृत्व गुणाचा विकास व्हावा या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून, म्हणजे पहा येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे आपले दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष म्हणजे आता जूनमध्ये शाळा उघडणार आहेत. एक एक जुलैला विदर्भातली शाळा उघडणार आहेत, विदर्भ वगळून पंधरा जूनला उघडणार आहेत. तर यापासून याची खरी अंमलबजावणी आपल्याला दर शनिवारी करायची आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. या ठिकाणी आपण खाली सूचना पाहूया. याचा उद्देश काय आहे? सदर उपक्रमाचा उद्देश खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थ्याचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, नैराश्यावर मात करण्याची क्षमता निर्माण करणे, विद्यार्थ्याची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे. आता हा जो आनंददायी शनिवार हा या उपक्रमामध्ये खालील कृतीचा समावेश असेल. यामध्ये कोणकोणत्या कृती घ्यायची आपल्याला, तर पहा, एक प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. दोन आपत्ती व्यवस्थापनातील मूलतत्वे व व्यावहारिक प्रशिक्षण. तीन दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन, स्वतःच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी उपाययोजना, रस्ते सुरक्षा. सहा समस्या निराकरणाची तंत्रे. सात कृती खेळ व यावर आधारित उपक्रम. आठ माइंडफुलनेसवर आधारित कृती व उपक्रम. नऊ नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारच्या नाविन्यपूर्ण कृतीचा, जर तुम्हाला नाविन्यपूर्ण कृती घ्यायची असेल तर तेही तुम्ही ते या ठिकाणी घेऊ शकता, करण्याची मुभा शाळांना राहील.
आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवत असताना प्रत्येक शनिवारी प्रचलित वर्गाऐवजी, पहा या ठिकाणी प्रचलित वर्गाऐवजी म्हणजे आपण ज्या तासिका घेत होतो त्या तासिका न घेता विद्यार्थ्यांचा शनिवार हा वरील कार्यपद्धतीद्वारे आनंदायी स्वरूपाचा होण्याच्या दृष्टीने आयुक्त शिक्षण पुणे व संचालक राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद यांनी एकत्रित एकत्रितपणे रूपरेषा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबत कार्यवाही करावी. म्हणजे थोडक्यात आपल्याला दर शनिवारी आपल्याला विषय तासिका न घेता आनंददायी शनिवार हा उपक्रम जे आपण ज्या कृती पाहिल्या आहेत त्या कृतीचा समावेश करायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.